विट्यातील धनगर समाजबांधव वैभवदादांच्या पाठीशी खंबीरपणे. ॲडव्होकेट वैभव पाटील यांना दिला एकमुखी पाठिंबा. विट्यातील धनगर समाज बांधवांनी एकमुखी निर्णय घेत वैभवदादांच्या पाठीशी खंबीरपणे ताकद उभी करून मताधिक्य देण्याचा निर्णय घेत खानापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट वैभव पाटील यांना एकमुखी पाठिंबा दिलाय. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांचा विट्यातील धनगर समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विट्यातील धनगर समाज बांधवांची बैठक संपन्न झाली. या बैठकीस बाळासाहेब मेटकरी, सुभाषभाऊ मेटकरी, सचिन मेटकरी, सूर्यकांत मेटकरी, युवराज मेटकरी, नामदेव मेटकरी, महादेव मेटकरी, आबासाहेब मेटकरी, जगदीश मेटकरी, मोहन मेटकरी, रवींद्र विश्वनाथ मेटकरी, अशोक मेटकरी, सागर पाटील, संदीप मेटकरी, काकासाहेब मेटकरी, शिवाजी मेटकरी, शशिकांत मेटकरी, सत्यवान धोंडीराम मेटकरी, रावजी मेटकरी, बालाजी मेटकरी, अभिजित मेटकरी, अजित सुरेश मेटकरी, किरण अशोक मेटकरी, विठ्ठल मेटकरी, सुनील अशोक मेटकरी, सदाशिव मेटकरी, विशाल मेटकरी, विजय फसाले, अमोल वाघमोडे यांच्यासह धनगर समाजबांधव व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी युवराज मेटकरी म्हणाले, खानापूर विधानसभा मतदारसंघातील निवडणूक म्हणजे परिवर्तनाची निवडणूक आहे. त्यामुळे सर्व धनगर समाज बांधवांनी एका विचाराने एकत्र येऊन आमदार म्हणून वैभवदादांना निवडून दिलं पाहिजे. वैभवदादांना आमदार करण्याचा संकल्प मतदारसंघातील जनतेने केला आहे. त्यामुळे या परिवर्तनामध्ये VITA शहराची महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळे विटेकर जनतेने वैभवदादांच्या पाठीशी ताकद उभी करावी. विधानसभेत वैभवदादांना पाठविण्यासाठी विट्यातील सर्व धनगर समाज ताकदीने पाठीशी राहील. यावेळी बोलताना माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील म्हणालेत, लोकनेते हनुमंतराव पाटील साहेबांपासून आम्हा पाटील कुटुंबियावर धनगर समाज बांधवांनी प्रत्येक निवडणुकीत लाख मोलाची साथ दिले. जिव्हाळ्याचे ऋणानुबंध कायम ठेवण्याचा प्रयत्न केलाय. वैभवदादांची उमेदवारी ही कर्तृत्वावर मिळालेली आहे, ती वारसा हक्काने मिळालेली नाही. जनतेसाठी वेळ, कष्ट करण्याची जिद्द आणि कर्तृत्व निर्माण करून नेतृत्व करण्याची संधी आले. सर्व जनतेने महाविकास आघाडीची विचारधारा, कार्यपद्धती अनुसरून महाविकास आघाडीच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून वैभवदादा पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करावे. तुम्ही दिलेल्या मताची प्रतारणा होणार नाही. त्या मताचा आदर करीत मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी वैभवदादा बांधील असतील. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत वैभवदादांना आमदार करण्यासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी. Bureau report, 7 Star News.